काय त्रास होतो तुला? काय होत नाही ना आता?
काल दिनांक 5 ऑगस्ट रोजी संध्याकाळीचं जेवण झाल्यानंतर डहाणू प्रकल्पाअंतर्गत ज्या शाळा आहेत, जवळपास 33 आश्रमशाळा आहेत, त्या शाळेमधील काही शाळेमध्ये मुलामुलींना उलट्या, जुलाब आणि मळमळ ही समस्या झाल्यामुळं त्या शाळेतले प्राध्यापक, जे काही मुख्याध्यापक किंवा जे वार्डन असतील, त्यांनी जवळच्या रुरल हॉस्पिटलला ॲडमिट केलेले आहे. जवळपास ॲडमिट केलेले जे 200-150च्या आसपास मुलं मुली आहेत आणि जवळपास 500 मुलांना अंडर ऑब्झर्वेशन खाली ठेवून, म्हणजे OPDमध्ये ट्रीटमेंट देऊन त्याला डिस्चार्ज दिलेले आहे किंवा काही ठिकाणी देत आहेत. असं जवळपास 500 आणि 150, जवळपास 750 मुलावर ट्रीटमेंट. पोलीस स्टेशनमार्फत जे सॅम्पल घेतलेले आहेत, पोलीस विभागामार्फत बी सॅम्पल घेतलेले, सॅम्पलनंतर त्याची चौकशी होईल. ते सॅम्पलमध्ये काही पॉयजनस आढळल्यास किंवा त्याचा कोण जबाबदार वगैरे आहे याची चौकशी केल्यानंतर त्याच्यावर कारवाई.
आपण प्रत्यक्ष भेट देऊन आता पाहणी केलेली आहे. प्रकृती या विद्यार्थ्यांची आता सध्या
सर्व 14 जे विद्यार्थी विद्यार्थिनी जे ॲडमिट आहेत त्यांची प्रकृती स्टेबल आहे आणि काही एक 99 मुलं जे OPDमध्ये आहेत, आता त्याचे तपासणी करून त्याला डिस्चार्ज देत आहेत. आणि ज्या ज्या ठिकाणी हे ॲडमिट आहेत, वेगवेगळ्या ठिकाणी, वानगाव असेल, मनोर असेल, पालघर असेल, सगळ्या ठिकाणची मुलांची प्रगती स्थिती स्टेबल आहे, कोणीही गंभीर नाही. त्यामुळे अशी काळजी करण्याची काही विशेष बाब नाही.